जत तालुक्यात 9 कोटीचा पीक विमा भरपाई आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नाला आले यश. जत तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास विमा कंपन्यांकडून टाळाटाळ करण्यात येत होती. या संदर्भात नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जोरदार आवाज उठवला होता. त्यामुळे तालुक्याला पीक विम्याचे एकूण 9 कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर झाली असल्याची माहिती आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिली. आमदार सावंत पुढे म्हणाले, हवामान आधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2022-2023मध्ये तालुक्यातील 1978 शेतकऱ्यांनी द्राक्ष, आंबा आणि डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या 1185 हेक्टर क्षेत्रातील पिकाचा हवामान आधारित पीक विमा भरला होता. यामध्ये शेतकऱ्यांनी एकूण 1 कोटी 54 लक्ष इतकी विमा रक्कम विमा कंपनीत भरली होती. परंतु पावसाळ्यामध्ये पाऊस न पडल्याने तसेच ऐनवेळी अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे तातडीने पाहणी करून प्रशासनास पंचनामा करण्याचे आदेश दिले होते. प्रशासन व विमा कंपनीस अहवाल पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या. तसेच नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. दुष्काळी परिस्थिती आणि अवकाळी पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. शिवाय तातडीने शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम देण्याची मागणी केली होती. यावरून 8,98,05,438 रुपयाचा विमा मंजूर झाला असून या निर्णयामुळे जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. या निर्णयाचे जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे आभार व्यक्त केले.
खरीप पीक विमाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला खरीप पिकाचे आम्ही सगळे पीक विमा द्यायला लावला. पण अध्यक्ष महोदय, जत तालुक्यातल्या जवळजवळ 1.5 कोटीचा पीक विमा आज या ठिकाणी फळ पीक असेल, खरीप पिकाचा इन्शुरन्स असेल, हा राहिलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.